हा चालू केला का? का केला नाही तिथं व्हिडिओ?
माणसं किती होती, खूप माणसं.
मग माणसं तर का ला- म्हणजे असं लाज वाटते काय तुला बोलायला?
लाजचं काय नाही, पण मोबाईल धरणार कोण आहे?
पण अगं त्यो तोंडातल्या तोंडात बोलत नको जाऊ.
पाणी लागे
तुझा आवाज काल पण क्लिअर आला नाही.
गोवडी जावा लागला.
नाही बोलायचं इथंच माणसात, चार माणसात आपण काम केलंय, थकलोय झालं. <coughs> अयो आज तर लय थकलोय मी तर. ते फॉरेस्ट दिसतंय काय, तिथपर्यंत खांदत गेलो आम्ही. आता जेवायला जमा झाला. लय माणसं पण आहेत ना. हां मग कसा गेला, कस कामाचं कसं चालू आहे, काय करत होती
काय नाही, रोप टाकत होते खड्ड्यात, रोप खड्ड्यात टाकत होते.
त्यो?
आता काय झालं, आवाज जोरान काढायचं काय काय तो का दिखलीच आहे.
हा असं बोलायचं नाही. बघू दे की मग. अगं मग नंतर व्हिडिओत बघित नाही ते काय, नंतर पण बघते तसं. काय खायली मला अं, पहिलं उठू देऊन परत खात बसली का?
तुम्हाला कोण नको खावा म्हणजे तुम देखो मत परत देखो.
काय काम? अग बघू दे ना, तुझी नजर कॅमेरावर आहे की इकडं बघ. ते त्यांना बघू दे, काय करू दे की इथं बघ. कॅमेरा कुठं आहे ग? थांब, ते इथं बघ तू गप कॅमेराकडं. हा मला सांग काय काम चालू होतं?
काय रोप टाकत होती,
रोप टाकत होती. मग ये अं, ह्या नव्हत्या काय कोण जोडे? काल कोण होती ग तुझ्यासोबत व्हिडिओ? लय कमेंट आल्या तुझी बहीण आहे का ती म्हणून. तुझ्या जोडीला कोण बोलत होती व्हिडिओत? बोलली पण म्हण, मी काय तो व्हिडिओ नाही बघायला. कोण होती
जाऊ लागते किती चुलत जाऊ
ती बोलत होती का? मग त्यांना पण म्हणत होत्या चांगलं बोलल्या म्हणून, आणि तुम्हाला तुला विचारत होत्या बहीण आहे काय म्हणून. तर बहीण नाही, ते आमची चुलत वहिनी आहे ती होती वाटतं. मग कुणी इथं पण आता जिथं करायली ना तिथं कोणाकडं पण द्यायचा मोबाईल आणि बनवायचा थोडा थोडा. कशाचं रोप आहे ते? मोगरा. हे बघा मोगऱ्याचं, म्हणजे यात फुलाची पण झाड आहेत. मोगराचं आहे हे. वाळल्याला वरचं तोडून टाक, ते फुटलाय, ते येतात कोंबा दोन वाळलेले असे लावून असे कट करून टाकायचे.
रेद आहे लगाड म्हणला तरी एक
यात मोगरा आहे, गुलाब आहे, बेलाचं झाड आहे, आवळा आहे, जांभळा आहे, पेरू आहे, करंज करंजळ आहे, चिंच, अं, अजून बाबळी, लय काय काय आहेत, पेरू, अजून लिंबू, घनवन. घनवन कसलं घनवन आहे काय माहित. ए सा सानिका चुपकी जरा, कालवा करू नको. ए तुझा व्हिडिओ मी का बडबड करू? हा बोल,
तू तू पण आहे की त्यात,
जोरात बोल.
तू तू पण आहे की त्यात.
तू तू म्हणजे काय?
काय की म्हणते ते तर तू तूच म्हणलं.
खायचं असतं का फुल? फुलं असतंय का फळ असतंय?
फळाच आहे ते, बारकं लागत नाही का झाडावर?
त्याला फुल लागत नाही का?
बारकी तिथं माहित नाही का?
काय माहित कसलं तिथून तिथून.
हम्म. माहित नसेल तुम्हाला.
बोल अगं बोल की इकडं तुझं तुझं काय काय बोलायचंय ते.
तुम देखा मग जाऊच उडी लाव.
तू बनवती अगं व्हिडिओ चालू राहू दे ना.
तिथं माणसासमोर लाज वाटते, ते बाया काय तोंडाकडंच बघायली. अगं तू कसं बोलती ती मला दाखव. काय नाही ते आता रोप खड्ड्यात टाकू टाकून हात दुखायले माझं तर एक काल पस परवा दिवशीपासून हात दुखायले. तिने काय खड्डाच खान तिथे आम्ही रोप टाकायला. आता ते बुजून घ्यायचंय म्हणून उद्या परवा दिवशी घेईल बुजून. आ मोठे लई फळाची रोप आहेत त्यात, निसता नावाला फॅरिस्ट आहे त्यात. त्रिशा काय माग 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 कशी हसते बघा. दात किडकी दात किडका दात दाखव ग तुझं. हम्म. अजून दाखव. हम्म. नीट खा. माणसासमोर लाज वाटते त्यामुळं मी तिथं जास्त बोलत पण. आज कसं की व्हिडिओ भरायला टाईमच मिळाला नाही मला. एवढी आरडत होती एवढी आरडत होती त्या बाया पण आणि ती वॉचमॅन पण आणि ती सगळी सगळीच आरडत होती, लई आरडत होती. त्यामुळं काय आज व्हिडिओ भरायला टाईमच मिळाला नाही. पण त्यांना सांगितले मी एका जणाला की मोबाईल धर रे भया, मी व्हिडिओ बनवते. ते म्हणलं मला टाईम नाही, राहू दे म्हणलं. म्हणले जेवतानाच भरते व्हिडिओ. ती तास बिन बोलायच भरणार होती पण काय राहू दे म्हणले, आता भरायचंच नाही, जेवायला तर जायचं जात. पाच मिनटा कमी होत्या त्यात म्हणले मी तर ती काय मोबाईलच धरला नाही, तसंच बसला गप. राहू द्या म्हणले त्याला. काय नाही निवांत काम चालू आहे, पण हात ही लईच दुखायले माझं, त्यामुळं काय हातामुळं मला कामं सुधारणा गेले. तरी पडल सवय, काय सवय पडायचं पण हात लई दुखायले. काय कशी हसती ग म्हशी, लावलं माझ्या तोंडावर पण, माझ्या तोंडावर फुटकळ्या पण लई झाल्या. कामाला आल्या तो पण जास्तच झाल्या कामाला आली तर. असल तर काय कशानं फुटकळ्या जात्यात ती पण पाठवून द्या मला कमेंटमध्ये सांगा कशानं जातीत काय. अगं गब्बस की काय झालं तुला, लईच कालवा करते, नखरा लावते. ऐ दादा कसं बोलतोय ग, रो ऐ रो भया कसं बोलतोय बोल बर.
काका
हं, काका कसं बोलतोय?
काका
काका आपलं व्हिडिओ बघतोय का विचार बर काकाला. हम्म. काकाला केक पाठव म्हणायली ती. हम्म, कल्याणच्या काकाला केक पाठवून द्या म्हणायली ती. पाठवून देतय का कल्याणचा काका? देतय पाठवून. कवा येतय विचार बर. देत नाही. कल्याणचा काका केक कवा पाठवून देणार विचार बर. कवा देतय पाठवून? तू खाणार का? कसं खाणार? होय, टाकून दे टाकून दे मग चावत नसेल तर. कसं केक खाणार? नको टाकू नको, पण केक कसं खाणार? तोंडान दाखव, नीट दाखव की ग. ए तसं कालवा करू नको. कशाला सांडते? नको सांडायचं. आपल्याला जायचंय की रोप लावायला. ते आता की ते कॅनर बनवून आणलेला आहे, ती लावायला झाडावर टॅपनर ना. काय नाही काम नीट आहे, पण कालवा लई जास्त आहे. कालवा असू बापडी, काय फरक पडत नाही कालव्यानं. हां हां हम्म. तुझं उष्ट देतीस काय कल्याणच्या काकाला? शाबू देणार आहे? नीट दे ग, नीट दे. हम्म. कल्याणच्या काकाला, कल्याणच्या काकाला, हा कल्याणच्या काकाला देणार आहे म्हणती शाबू. आता देत नाही ती का? देत नाही म्हणेल का ग? देत नाही चिमण्या? कल्याणच्या काकाला फोनवर बोलते का? हम्म. हम्म. तोंड तर कस कराय माकडासारखं, माकड. हा अगं भूत आहेस काय इकडं? आयु उद्या काय आयो. हम्म. अगं नको इकडं. हा काय म्हणाली? मी भूत आहे, मी तुला खाऊन टाकील. कसं खाणार? अ? कू खावा? कसं खाणार? इकडं बघ, कसं खाणार? अ? नखरं लावू नको. हे हो काय अय आत्या काय म्हणती तुला? त्रिशा आत्या काय म्हणती? त्रिशा लई आगावपणा करती.
हा. अ, अगं चिडकी आहे. हम्म. आयो, दिसला बघ तुझा किडका दात. आयो आयो, बस की आता. आयो, अगं वाघ येईल इथनं. आपण जाऊ का पप्पाकडे जाऊ आता? अयो, वाघ येईल. ऐ, कल्याणच्या काकाला कुठं आहे वाघ विचार बर. अं, आयो बस नको. आम्ही काम करत होतो तेव्हा काय म्हणलं, कल्याणचा काका येणार आहे आता, त्रिशा कुठं जाऊ नको, इथंच बस, इथं येणार आहे. त्रिशा गपचूप येऊन माझ्या जवळ बसले कवादरनं एक तासभर बसले माझ्याजवळ. अरे बापरे, बाय कर आता, आपण जाऊ तिकडं, माणसं आरडतील. बाय कर, ए बाय करून दाखव, बाय कर. अगं नखरं लावू नको, बाय कर, बाय कर की चिटके असं बाय कर. बाय. खूप मोठा व्हिडिओ झाला, बाय. आता पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू.